हॅलो फ्रेंड्स, तर काही जणांना अजूनही भास आनंदाची ही स्टोरी सापडत नाही आहे. तर मित्रांनो, Anvi Patil या चॅनलच्या पोस्टमध्ये जाऊन पहा, तुम्हाला त्या चॅनलची लिंक मिळेल. आत्ता तिच्या मम्मा आणि मामूमध्ये गेम रंगला असतो. दोघेही एकमेकींना चिडवत असतात. सिया त्या दोघांना ना पण चिअरअप करत असते. शेवटी अंजलीच जिंकते. सिया म्हणाली, काय मामू तू जिंकला असतास ना, जाऊ दे, मी शिकवेल कसं खेळतायत ते, मग नेक्स्ट टाईम तू सेकंड येशील, कारण फर्स्ट मी आहे ना, म्हणत हसायला लागते. सुहास म्हणाला डोळे बारीक करून तिच्याकडे बघतो आणि तिला पकडायला जातो. तर सिया लगेच अंजलीच्या मागे जाऊन लपते आणि हसतच असते. सगळे त्यांची मस्ती बघून हसत असतात. सुहासची आई, ओ साहेब चला आता घरी, तुमच्यासाठी संडे आहे, आमच्यासाठी नाही, त्यात उद्या तुझे बाबा येत आहेत, चला येतो आम्ही. अंजलीचे बाबा म्हणालात म्हणाले अरे वा, हेमंत येत आहे उद्या. सुहासची आई म्हणाली, हो उद्या येतील सकाळी ते, कालच त्यांचा फोन आला होता, गावी घराचं काम झालं आहे आणि सुहासचे काका बाकीचं बघतील सगळं बोलले, म्हणून हे आज बसले गाडीत, उद्या सकाळपर्यंत येतील. अंजलीचे बाबा म्हणाले, वर बरं झालं, त्याच्याशिवाय मज्जा नाही, आमचा पूर्ण ग्रुप त्याची रोज आठवण काढत असतो, आता उद्या येत आहे तर बघा सगळे बघून किती खुश होतील. सुहासची आई म्हणाली हसत, हो ते आहेच, उद्या या मग भेटायला मित्राला. अंजलीचे बाबा म्हणतात की हो येऊ दे त्याला, आराम करू दे, मी निवांत येईल त्याला भेटायला. सुहास म्हणाला, चला आता येतो आम्ही. आता म्हणाली हो या. सुहास म्हणाला गुड नाईट. ती म्हणाली गुड नाईट. प्रिया म्हणाली गुड नाईट मामू. सॉरी प्रिया नाही सिया. अंजली ही सियाला घेऊन झोपायला जाते. संडे, तर आता दुसऱ्या दिवशी संडे. अंकुशच्या घरीही तन्वीच्या एंगेजमेंटसाठी त्याने टॉपच्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं. त्यांची टीम आज घरी येणार होती. त्यामुळे रिषभ आणि त्याची फॅमिली, त्याचे मॉम डॅड, त्याचे काका काकी आणि त्यांची मुलगी स्पृहा सगळे तन्वीच्या घरी जमले होते. एकीकडे मोठी माणसं, एंगेजमेंटला कोण कोणाला बोलवायचं, पॉलिटिक्स, बिझनेसमॅन, त्यांचं सगळ्यांशी संबंध येत असल्याने मोठ्या मोठ्या लोकांना आमंत्रण जाणार होतं.
त्यावर त्या सर्वांचं डिस्कशन चालू होतं. तर दुसरीकडे तन्वी आणि रिषभ त्यांच्या एंगेजमेंटसाठी डेकोरेशन थीम्स बघत होते. स्पृहा त्यांची हेल्प करत होती, पण तन्वी खूप कन्फ्यूज होती आणि जे रिषभ तिला दाखवायचा ते तिला पसंत पडत नव्हतं. शेवटी वैतागून ती अंकुशला हाक मारते. अंकुश बाजूला उभा राहून त्याच्या मॅनेजरशी उद्याच्या मीटिंग संदर्भात बोलत होता. तन्वी म्हणाली, भाई आज तरी ते फोन कॉल्स बाजूला ठेव आणि मला हेल्प कर. एवढे सारे डिझाईन्स बघूनही कन्फ्यूज आहे. अंकुश फोनवरच बोलणं आटपून तन्वीच्या शेजारी जाऊन तिची हेल्प करायला लागतो. शेवटी खूप मेहनतीने ते सर्व डेकोरेशन फायनल करतात आणि बाकी सगळं फायनल करतात. आणि त्याचनंतर इकडे अंकुश म्हणाला, हुश्श सुटलो बाबा एकदाचा. रिषभ लवकर घेऊन जा रे हिला लग्न करून. किती नखरे हिचे सगळ्यात, हे नको, हे असं हवं होतं, ते तसंच का, बापरे. अंकुश तर वैतागून गेला. रिषभ म्हणाला, इकडे काय म्हणून आवडली रे ही तुला, काय माहीत. त्यानंतर इकडे रिषभ म्हणतो, ही माझ्या नशिबात हीच होती, आता काय करणार, हीच होती त्यामुळे आता असं समजायचं आणि तिच्यासोबत राहायचं. त्यावर सगळे खळखळून हसतात. तन्वी म्हणाली, रिषभ तुला तर मी नंतर बघते. हम्म भाई तुला सोडणार नाही. तन्वी तिच्या जवळच्या सोफ्यावरची पिल्लू त्याला फेकून मारते आणि त्याला मारायला त्याच्या मागे मागे धावत असते. अंकुश म्हणाला, सोडणार नाही, आधी पकडून तर दाखव. अंकुश त्या सोफ्याच्या भोवती गोल गोल फिरत असतो. रिषभ म्हणाला, स्पृहा आणि बाकी सगळे त्यांची मस्ती बघत हसत असतात. शेवटी आऊच त्यांना दम देऊन शांत बसायला सांगतात, पण ही दोघं कुठे ऐकणार होते. त्याचनंतर तन्वी म्हणाली. तन्वी तिच्या डॅडच्या कुशीत शिरून एवढंसं तोंड करून अंकुशची तक्रार करत असते. त्याचे डॅडही त्याला खोटा खोटा दम भरतात. तन्वी तशी त्याला चिडवत असते. अंकुशही त्याच्या मॉमकडे जाऊन तिला मिठी मारतो. बघ ना मॉम, डॅड हिचीच साईड घेतात ना, बघ कशी चिडवते मला. आणि त्याचनंतर अंकुशची मॉम म्हणाली, आता बस करा बघू एकमेकांना चिडवणं, तुम्ही काय लहान आहात का? त्यानंतर इकडे रिषभची आई म्हणाली, असू दे ग प्रीती, त्या दोघांचा एकमेकांवर किती जीव आहे माहिती आहे ना तुला, थोडी मस्ती करू देत.
आणि त्यानंतर इकडे अंकुशची मोम हसून म्हणते की हो ना, आता आपल्यासमोर भांडतील, नंतर कधी एकत्र बसतील कळणारसुद्धा नाहीत. कशाचं थोडा वेळ गप्पा गोष्टी करून रिषभचे घरचे निघतात. त्यांना त्यांच्या रिलेटिव्हकडे जायचं असतं आणि त्याचमुळे नाश्ता वगैरे करून अंजली आणि मोठी आई जेवणाची तयारी करत असतात. सिया म्हणाली, मम्मा तू पिझ्झा कधी बनवणार? आणि त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, चिऊ पिझ्झा आत्ता नाही, संध्याकाळी करणार आहे. आता फिश फ्राय केले आहेत, तुला आवडतात ना? सिया म्हणाली, फिश फ्राय? मम्मा ये आजही तू फिश खाणार, पण आता मी खेळायला जाते, बाय. असं म्हणत सिया निघून जाते. अंजली म्हणाली, जेवण होतं तसं सियाला बोलून आणते आणि सगळे जेवून घेतात. सिया मस्त मिटक्या मारत जेवत असते. तिथे आवडीचे फिश फ्राय असतात तिच्या. अंजलीचे बाबा म्हणतात, अंजली मी जरा हेमंतला भेटून येतो ग. अंजली म्हणाली, ठीक आहे बाबा, त्यांना सांगा विचारलं म्हणून. आणि त्याचनंतर अंजलीचे बाबा म्हणतात की हो सांगतो. अंजली म्हणाली, मोठी आई तू जा आराम कर, मी आवरते. आणि त्यानंतर मोठ्या आईला बळजबरीने आत आराम करायला पाठवून सगळं आवरून अंजली जी आहे ती सियाला थोडा वेळ झोपवते आणि तीही थोडा आराम करते. त्याचनंतर संध्याकाळी उठून ती पिझ्झाच्या तयारीला लागते. सिया ही अंजलीच्या मागे पुढे करतच असते. सिया म्हणाली, मम्मा मी पण हेल्प करते ना तुला, मला पण सांग ना मी काय करू? अंजली म्हणाली, तू काय हेल्प करणार बरं मला? आपल्या फ्रीजमधून चार कॅप्सिकम काढून वॉश करून दे आणि त्या ड्रॉवरमधून दोन प्लेट्स काढून दे. सिया म्हणाली, ओके मम्मा. आणि त्याचनंतर इकडे सियाने अंजलीने सांगितल्याप्रमाणे फ्रीजमधून कॅप्सिकम काढून धुवून दिलं. आणि त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, व्हेरी गुड बच्चा, तू आता इथे बस आणि हे स्वीट कॉर्नचे पीसेस मला ह्या प्लेटमध्ये काढून दे, तोवर मी पिझ्झा बनवते आणि तुझे फ्रेंड्स पण येतील. आणि त्याचनंतर इकडे अंजलीने तिला किचन टॉपर एका बाजूला उचलून बसवलं आणि पापा घेत कामाला लागली. सिया एक एक पीस प्लेटमध्ये ठेवत होती आणि मन लावून बघतही होती. मम्मा काय करते अधूनमधून प्रश्न विचारत होती. अंजलीही तिच्या प्रश्नांना हसत हसत उत्तर देत होती. दोघीही गप्पा मारत काय काम करत होत्या. तेवढ्यात सियाचे फ्रेंड्स तावी आणि दिव्या आल्या. तानी आणि दिव्या आल्या. सिया म्हणाली, मम्मा दिव्या आणि तानी आले आहेत. अंजली लगेच बाहेर जाऊन त्यांना पाणी देते. दिव्याची मॉम म्हणाली, अंजली तू बघशील ना गं ह्यांना, मला जरा बाहेर जायचं आहे, मी येते आठ वाजेपर्यंत ह्या दोघींना घेऊन जायला. ॲक्च्युली तानीची पण आईला बरं नाही आहे, नाहीतर ती असती तुझ्याबरोबर. मला अर्जंट काम आहे, चालेल ना तुला? ह्यांनी जास्त मस्ती केली तर मला लगेच कॉल कर, मी लगेच येईन त्यांना न्यायला. आणि त्यानंतर इकडे अंजली म्हणाली, हो चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही जा. त्या जास्त मस्ती करणार नाहीत आणि केली तरी मी आहे, डोंट वरी, अंजली म्हणाली. दिव्याची मॉम म्हणाली, thanks Anjali, बरं मी जाते, बाय बच्चांनो. अंजली दीदीला त्रास देऊ नका, मी येते लवकर, ओके? अंजली म्हणाली, चिऊ तू टी व्ही लाव, तुम्ही टी व्ही बघत बसा, मी आलेच दहा मिनिटात गरम गरम पिझ्झा घेऊन, ओके? सिया म्हणाली, ओके मम्मा. त्यानंतर इकडे सिया त्यांना घेऊन हॉलमध्ये बसते आणि टी व्ही ऑन करते. त्या तिघी पण मस्त कार्टून बघण्यात गुंग होतात. थोड्या वेळाने दीक्षा येते आणि त्याचनंतर दीक्षा म्हणते की आ हा हा काय मस्त वास सुटला आहे, पिझ्झाच्या वासानेच भूक लागली. अंजलीने लगेच पिझ्झा बाहेर आणला आणि तिघींना एक एक स्लाइस करून दिला. आणि त्याचनंतर इकडे दिग दिव्या जी आहे ती म्हणते की वा दीदी, अगदी डॉमिनोजसारखा आहे. आणि त्याचनंतर राणी म्हणते की हो, खूप यमी आहे. अंजली म्हणाली, बस आता बोलू नका, नाहीतर थंड होईल, पटकन खा, अजून हवं असेल तर सांगा. त्यानंतर इकडे सिया सियाने स्लाइसचा छोटा बाईट घेतला. सिया म्हणाली, वा मम्मा खूप यमी आहे. अरे तू म्हणाली दीक्षा तू घे. दीक्षा म्हणाली, हो घेते, तू पण घे ना. अरे अरे हां घेते. सिया म्हणाली, माऊ तुला माहिती आहे मी आज मम्माला हेल्प केली पिझ्झा बनवायला. हो हो की नाही मम्मा? अरे अंजली म्हणाली, हो ना. दीक्षा म्हणाली, अरे वा मस्तच, चिऊ मोठी झाली माझी. पाचही जणी मस्त गप्पा मारत पिझ्झाचा आनंद घेतात. दीक्षा म्हणाली, अंजली खरंच पिझ्झा खूप मस्त झाला होता. अंजली म्हणाली, thanks, तुला आवडला ना, मग झालं. त्यानंतर इकडे थोडा वेळ खेळून झाल्यावर दिव्याची मम्मा जी आहे ती येऊन दिव्या आणि येताना घेऊन जाते. दीक्षाही त्यानंतर थोड्या वेळाने निघून जाते. त्या दोघांचाही संडे असाच छानपैकी निघून जातो. दुसऱ्या दिवशीपासून त्यांचं डेली रुटीन चालू होतं. असेच मस्त दिवस जात असतात. अंजली तिचं काम मन लावून करत होती. घरी आल्यावर जेवढा वेळ सियाला द्यायला मिळेल तेवढा ती तिला द्यायची. मोठी आई असल्याने तिच्यावरचा बराचसा भार हलका झाला होता. आणि त्याचनंतर इकडे अंजली ही प्रोजेक्ट आणि तिची टीम छान प्रकारे हँडल करत होती. जिथे तिला गरज पडायची तिथे अंकुश असायचाच. त्यात अंजलीचं पहिलं ऑफिशियल प्रोजेक्ट आणि थोडीफार नवीन लोकं असल्याने थोड्याफार अडचणी तर येत होत्या, पण त्यात अंकुश तिची साथ द्यायचा. मग त्यातूनही ते दोघे छान प्रकारे मार्ग काढत होते. त्यामुळे त्या दोघांचं ट्युनिंग छान जुळून येत होतं. अंजलीनं स्वतःला कामात झोकून दिलं होतं. अंकुशही तिच्या कामावर खुश होता. तिच्यामुळे त्याचं ऑफिसचं टेन्शन कमी झालं होतं. अंजली त्याला कामाच्या सगळ्या अपडेट्स वेळेवर देत होती. काही क्वेरीज असल्या की लगेच ती अंकुशचं त्यावर मत घेत होती. अंकुशही छान प्रकारे तिच्या क्वेरीज सॉल्व्ह करून द्यायचा. कधी कधी तर अंजलीला जेवणाचं भानही नसायचं, तेव्हा तिथे अंकुश तिची काळजी घ्यायचा. तिचं जेवण स्किप होणार नाही हे बघायचा. आणि झालंच तर सगळ्यांसाठी ज्यूस किंवा फ्रूट्स घेऊन यायचा. त्यानिमित्तानं तरी ते तिच्या पोटात जायचं, कोणाला कळू न देता. अंकुश तिची छान काळजी घेत होता. एक दिवस काही काम आल्याने मोठी आई बाहेर गेली असते. त्यामुळे अंजली लवकर घरी जाऊन किचनमध्ये स्वयंपाक करत असते आणि अचानक अंजलीला अंजलीचा फोन वाजतो. अंजलीचे हात पिठाचे असतात. सिया सोफ्यावर बसून होमवर्क करत असते. अंजली म्हणाली, या टायमिंगला कोणाचा फोन? सुहास असेल किंवा दीक्षा असेल. घेऊ बच्चा? बघ तुझ्या माऊचा नाही तर मा मामूचा कॉल असेल. त्यानंतर इकडे कॉल उचलला आणि सांग मग, कामात आहे, नंतर करते म्हणून सिया म्हणाली, ओके मम्मा. त्यानंतर इकडे तन्वी म्हणाली, आऊ आणि प्रीती हॉलमध्ये बसून डिस्कशन करत असतात. प्रीती म्हणाली, बेटा शॉपिंगचं काय तुझं? डिझायनरकडे जाऊन घे. एक तर तुला काही लवकर पसंत पडत नाही, त्यात फक्त हाच वीक आहे. रिषभला विचार, त्यालाही शॉपिंग करायची असेलच ना. अंकुशलाही घेऊन जा.
आई म्हणाली. तन्वी म्हणाली, मम्मा, ते दोघं एकत्र असले की मला चिडवत बसतात, माझी शॉपिंग नीट होतच नाही मग. त्यानंतर इकडे प्रीती म्हणाली, तुझ्या फ्रेंड्सपैकी बघ मग कोणी. तन्वी म्हणाली, मम्मा, मला त्यांची चॉईस बिलकुल आवडत नाही आणि त्या आल्या तर माझी शॉपिंग राहील बाजूला, त्या त्यांचीच करत बसतील, त्यापेक्षा नकोच. आणि तुला माहीत आहे ना, त्या असल्या तर भाई येणार नाही, सो नकोच. त्यामुळे आता इथे तेवढ्यात अंकुश नुकताच रूम फ्रेश होऊन खाली येतो आणि त्याच्या भाऊच्या मांडीवर डोके ठेवतो. इकडे अंकुश म्हणाला, काय डिस्कशन चालू आहे पावर्ड? तन्वी म्हणाली, माझ्या शॉपिंगचं. मॉम म्हणते शॉपिंगला तू आणि रिषभ जाव, पण मी बोलले तुम्ही दोघं असाल तर माझं शॉपिंग नीट होणार नाही. तर ती बोलते माझ्या फ्रेंड्सना घे. अंकुश म्हणाला, वेट वेट मॉम, हिच्या फ्रेंड्स जाणार असतील तर मी बिलकुल जाणार नाही, अंकुश म्हणाला. आणि त्याचनंतर तन्वी म्हणाली, सी मॉम, don't वरी भाई, तशीही मला त्यांची चॉईस आवडत नाही, सो मी त्यांना बिलकुल बोलवणार नाही आहे. पण मी कोणाला घेऊ सोबत? अंकुश म्हणाला, एक काम कर, अंजलीला कॉल कर, तिची चॉईस चांगली आहे, तुला मस्त हेल्प करेल ती. त्यानंतर इकडे तन्वी म्हणाली, यस, मी अंजलीला कशी विसरले, तिचा ड्रेसिंग सेन्स छान आहे, मला तिची कंपनीही मिळेल भाई, पण तिचा नंबर? तिचा नंबर नाही माझ्याकडे, तन्वी म्हणाली. आणि त्याचनंतर तेवढ्यात तन्वीचा मोबाईल लिंक होतो. अंकुश म्हणाला भुवया उंचावत, आता? तन्वी म्हणाली, thank you thank you so much भाई, त्याला हायफाय करत बोलते. आणि त्याचनंतर इकडे अंकुश म्हणाला, कॉल कर आणि विचार तिला. तन्वी म्हणाली, ओके भाई, एक विचारू, तुझ्याकडे अंजलीचा नंबर कसा? माझ्या सगळ्या फ्रेंड्सचा तुला प्रॉब्लेम आहे अंजलीला सोडून, आणि जेवढं मी तुला ओळखते तू मुलींपासून लांबच राहतोस, मग अंजली? काय चाललंय? अंकुश म्हणाला, एकतर तुझ्या त्या चिपकू फ्रेंड्स मला बिलकुल आवडत नाहीत, आणि प्लीज असं नाही की मी मुलींशी बोलतच नाही, बोलतो मी, पण जास्त नाही. आणि प्लीज तू अंजलीला तुझ्या त्या सो कॉल्ड चिपकू फ्रेंड्सबरोबर बिलकुल कम्पेअर करू नकोस. अंजलीला मी खूप चांगलं ओळखतो, ती तशी नाही. आणि राहिला प्रश्न तिच्या नंबरचा, तर ती आपल्या कंपनीत एक मोठा प्रोजेक्ट लीड करते, सो आम्हा दोघांना कॉन्टॅक्टमध्ये राहावं लागतं, तुझ्या त्या फ्रेंडसारखं नाही. घरच्यांच्या जीवावर सगळी मज्जा करत असतात, हेही एक रिझन आहे त्यांना हेट करण्याचं.
इकडे तन्वी म्हणाली तर त्याच्याकडे शॉक लागल्यासारखी बघत असते. तिचा भाई पहिल्यांदा कोणत्या तरी मुलीविषयी भरून भरून बोलला असेल. तन्वी डोळे मिचकावत त्याला बघत असते. आऊ आणि त्याची मोम एकमेकींकडे बघत गालातल्या गालात हसत असतात. आता त्यांना खात्री झाली असते की अंकुशच्या मनात नक्की अंजलीविषयी काहीतरी आहे. आणि त्याचनंतर इकडे अंकुश म्हणाला तन्वीच्या हळूच डोक्यात मारत, अशी बघू नकोस, कॉल कर अंजलीला आणि विचार, मला एक कॉल करायचा आहे, मी येतो थोड्या वेळात म्हणत अंकुश रूममध्ये निघून जातो. तन्वी म्हणाली हम्म. बिचारी अजून त्या शॉकमधून सावरली नसते. प्रीती म्हणाली तन्वी तू अंजलीला फोन लावून विचार तिला वेळ आहे का, आणि शॉपिंग आटपून घे बाई एकदाची तुझी. तन्वी म्हणाली यस, मी आलेच तिच्याशी बोलून म्हणत तन्वी ही तिच्या रूममध्ये निघून जाते. अंकुशची मॉम किचनमध्ये जाते तर आऊ त्यांच्या रूममध्ये आराम करायला निघून जाऊन जातात. आऊ मनातच अंकुशची या विषयावर लवकरात लवकर बोलायचं ठरवतात. अंकुश रूममध्ये जाऊन म्हणतो, ओ ओ गॉड, मी एवढं कसं फ्लो फ्लोमध्ये बोलत गेलो. तन्वीचे प्रश्न पण बरोबर आहेत, पण अंजली आहेच माझ्यासाठी स्पेशल. जे मी तिच्यासाठी फील करतो ते ह्या आधी कोणासाठीच नाही केलं. ती स्पेशल आहे माझ्यासाठी. तिच्या डोळ्यात बघितलं की काहीतरी जाणवतं मला, कसलं तरी दुःख आहे, पण चेहऱ्यावर नेहमी स्माईल असते तिच्या. अंजली, मी तुझा होईन की नाही माहीत नाही, पण I promise मी नेहमी तुझ्यासोबत असेल, I promise, अंकुश म्हणाला. तन्वी रूममध्ये जाऊन लगेच अंजलीला कॉल करते आणि त्याचनंतर अंजली ह्या टायमिंगला कोणाचा फोन? सुहास असेल किंवा दीक्षा असेल. चिऊ बच्चा, बघ तुझ्या माऊचा नाही तर मामूचा कॉल असेल. कॉल उचल आणि सांग मम्मा कामात आहे, नंतर करते म्हणून. त्यानंतर इकडे सिया म्हणाली ओके मम्मा. कोण बोलतंय? तन्वी म्हणाली हॅलो अंजली. हॅलो आहे. त्यानंतर सिया म्हणाली तन्वी कोण?
तन्वी म्हणाली, बच्चा तन्वी नाही, तन्वी बोल तन्वी. तन्वी तन्वी म्हणाली, बरं सोड, मला सांग तुझं नाव काय आहे? सिया म्हणाली, ओके, माझं नाव सिया परी चिबू. त्यानंतर इकडे तन्वी म्हणाली, अरे वा, एवढी नावं आणि ती पण क्यूटवाली. सिया म्हणाली खुश होऊन, येस, मला माझी मम्मा अज्जू, माऊ, मामू ह्या नावाने बोलावतात. तुझं नाव तवी कोणी ठेवलं? मला तर बोलताच येत नाही. सिया तोंड पाडत बोलते. तन्वी म्हणाली, it's okay, तू मला दीदी बोल. मला सांग, तू अंजलीला ओळखतेस? सिया म्हणाली, हो, मम्मा ना. तन्वी म्हणाली, मम्मा? तुझ्या मम्माचं नाव पण अंजली आहे का? त्यानंतर इकडे सिया म्हणाली, हो, तिला सगळे अंजलीच बोलतात, मी तिला बोलते. तन्वी म्हणाली, ओ असं आहे का? अंजली हात धुवून किचनमधून बाहेर येत, बच्चा कोणाचा फोन आहे, दे माझ्याकडे. अंजली म्हणाली. सिया म्हणाली ती सिया म्हणाली, ते दीदी आहे. अंजली सियाकडून फो मोबाईल घेत म्हणाली. अंजली म्हणते, हॅलो, कोण बोलतंय? तन्वी म्हणाली, हाय अंजली, मी तन्वी बोलते. अंजली म्हणाली, ओ हाय तन्वी, सॉरी, ते तुझा नंबर सेव्ह नव्हता. बरेच बरं, कशी आहेस? तन्वी म्हणाली, it's okay ग, मी पण तुझा नंबर भाईकडून घेतला. मी मस्त पैकी. तू ना, माझे तुझ्याकडं थोडं काम होतं. अंजली म्हणाली, बोल ना. तन्वी म्हणाली, तुला तर माहीत आहे माझी एंगेजमेंट आहे नेक्स्ट वीकमध्ये, तर मला उद्या शॉपिंगला जायचं होतं. तुला जमेल का यायला माझ्यासोबत? भाई आणि रिषभ असेल ग माझ्यासोबत, पण जर तू आली असतीस तर मला बरं पडलं असतं, कारण ही दोघं असली ना सोबत की नुस चिडत बसतात मला. माझे एवढे फ्रेंड्स नाहीत ग, आणि एकतर मला त्यांची चॉईस आवडत नाही आणि त्यासोबत असल्या की भाई येणार नाही. भाईला त्या बिलकुल आवडत नाहीत, नुसत्या त्याला चिपकायला बघतात. आणि त्याचनंतर इकडे अंजली म्हणाली, अगं पण तुझ्या भाईला चालेल का मी आलेली? त्यानंतर इकडे तन्वी म्हणाली, अगं त्यानेच तर सजेस्ट केलं तुझं नाव. तो म्हणाला की अंजलीची चॉईस चांगली आहे, तिला विचार ती येईल का म्हणून, आणि मलाही तुझा ड्रेसिंग सेन्स आवडतो, प्लीज प्लीज तू येशील का? अंजली म्हणाली, ओके ओके, येते मी, पण कधी जायचं आहे म्हणजे ते ऑफिस? तन्वी म्हणाली, तू त्याचं टेन्शन घेऊ नकोस, मी बोलते भाईशी, आपण परवा जाऊयात, चालेल? चालेल ना तुला?
तन्वीने विचारलं. अंजली म्हणाली, ओके, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तू बोल अंकुशशी, मी येईन मग. तन्वी म्हणाली, okay, thank you, thank you so much dear. Anjali म्हणाली, बघ हा, thanks म्हणणार असशील तर बिलकुल येणार नाही. तन्वी म्हणाली, नो नो, मी thank you मागे घेते, पण तू नाही बोलू नकोस. ए बाय the way, ती छोटी कोण होती? खूप क्यूट होती. अंजली म्हणाली, अगं ती खूप मस्तीखोर आणि बदमाश आहे. आणि त्यानंतर तेवढ्यात तन्वीला तिची मोम हाक मारते. तन्वी म्हणाली, अंजली मोम हाक मारते, मी भाईशी बोलून तुला कॉल करते. अंजली म्हणाली, ओके ओके, ठीक आहे, बाय. तन्वी म्हणाली, बाय. तन्वीचा कॉल ठेवल्यावर अंजली म्हणते की ओ ओ गॉड, अंकुश सरांनी माझं नाव सजेस्ट केलं. तन्वी बोलत होती की त्यांना माझा ड्रेस ड्रेसिंग सेन्स आवडतो. बापरे, म्हणजे त्यांचं लक्ष असतं माझ्याकडे. पण मी तर नेहमीप्रमाणेच रेडी होते आणि ऑफिसमध्ये तर त्यांच्या पुढे पुढे किती सुंदर मुली असतात. एक सुस्कारा सोडून अंजली म्हणाली, तू का विचार करतेस एवढा? म्हणत स्वतःला शांत करत परत कामाला लागते. रात्री जेवताना अंजली मोठ्या आईला तन्वीच्या फोनबद्दल सांगते. मोठी आईही तिला आनंदाने जायला सांगते. सोबत तू तूही काहीतरी ये घे छानसं, तुला आवडेल ते. अंजली म्हणाली, मोठी आई अगं पण तिचा डिझायनर असणार आणि डिझायनर्सकडे खूप खूप कॉस्टली असतात, आपल्याला एवढा महागाचा घेऊन काय करायचं आहे? तर आजचा भाग इथे संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.